नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रा व श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिरच्या मूर्ती प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त नमो चषक यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दोन येथे भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये शेळगीतील मित्रनगर, दैठणे या भागातील साठ कॉलनी, चाळीस वस्तीमधील हजार ते बाराशे नागरिकांनी भाग घेतला होता. आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, सोमनाथ रगबल्ले, विरेश उंबरजे आदी जण उपस्थित होते. यावेळी रांगोळी स्पर्धेच्या निरीक्षकांनी अधिक माहिती दिली.
सोलापूर ग्रामदैवत सिद्धेश्वर महायात्रा व श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिरच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नमो चषकतर्फे भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केला होता. तर मला या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून बोलण्यात आलं, पण परीक्षक करताना इतकं अडचणी येत आहेत की कमीत कमी ह्या स्पर्धेमध्ये सातशे ते आठशे महिलांनी सहभाग घेतलेला आहे. सात सोसायटी आहेत, त्यामुळे इतकं अवघड हो-, होत आहे. पण तरी पण त्याच्या ह्या स्पर्धेमध्ये आता संक्रांत निमित्त सिद्धरामय्याची प्रतिमा आणि राम जन्मोत्सव येत्या बावीस तारखेला आहे, त्याची प्रतिमा इथे काढलेलं उत्कृष्ट रांगोळी या महिलांनी काढलेला आहे. महिलांना दैनंदिन जीवनामध्ये वेळ मिळत नाही, पण खास महिलांनी आज संडे दिवशी जो त्यांनी थोडासा वेळ आपल्यासाठी काढलेला आहे त्याला खूप आनंद वाटत आहे, कारण की त्यांच्यामध्ये त्यानिमित्त त्यांचा कला इथे बाहेर आलेला आहे. आणि विजयकुमार देशमुख आणि माननीय किरण देशमुख यांनी जो महिलांसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आहे त्यांचाही खूप आभार आहे. आणि त्यांनी असाच महिलांसाठी काही ना काही कार्यक्रम राबवण्यात यावा, कारण की महिलांना अजिबात वेळ मिळत नाहीये, तरी पण त्यांना थोडासा का होईना महिलांनी आज इथं त्यांनी वेळ दिलेला आहे या स्पर्धेमध्ये भाग घेऊन. असंच महिलांनी पुढे येऊन त्यांचा कला इथं सादर करावं आणि चांगलं असतं हे करावं.
नमो चषक निमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये शेळगी, दहिटणा, मित्रनगर भागातील विविध सोसायटी व नगरामध्ये या ठिकाणी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन घरासमोर विविध प्रकारचे रा-, रांगोळी या ठिकाणी स्पर्धेत भाग नोंदवला आहे. आणि या ठिकाणी काही ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं, अ, रांगोळीच्या माध्यमातून, अ, अ, फोटो या ठिकाणी काढण्यात आलं होतं. तसंच विविध मंदिरं, राम मंदिरचे प्रतिकृत असं रांगोळीतून या ठिकाणी या ठिकाणी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि असंच म-, म-, ब-, माता भगिनींचं बावीस तारखेला सुद्धाही ह्या, जसं ह्या रांगोळी स्पर्धेत जल्लोष साधण्यात आलं, तसंच बावीस तारखेला येणाऱ्या राम जन्मभूमीच्या उद्घाटन प्रसंगी पण असंच सर्वांनी या ठिकाणी आपला प्रतिसाद द्यावा.
मी विद्यावती पाटील, दहिटणे प्रभाग क्रमांक दोनची रहिवासी आहे.
आणि हे जे स्पर्धा त्यांनी ठेवली आहे देशमुख मालकांनी, खूप चांगलं केलेलं आहे, आमच्या मुलींना प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीची इतकी आभारी आहे की आम्हाला त्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सगळं दिलेलं आहे, आमचा फायदा झालेला आहे. आम्ही त्यांची खूप ऋणी आहोत, खूप खूप आभारी आहोत. बोलू द्या का? माझं नाव सांगते अगोदर. मी विद्यावती पाटील, दहिटणे प्रभाग क्रमांक दोनची रहिवासी आहे. आणि हे जे स्पर्धा त्यांनी ठेवली आहे देशमुख मालकांनी, खूप चांगलं केलेलं आहे, आमच्या मुलींना प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीची इतकी आभारी आहे की आम्हाला त्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सगळं दिलेलं आहे, आमचा फायदा झालेला आहे. आम्ही त्यांची खूप ऋणी आहोत, खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
हे शिबिर पार पाडण्यासाठी ज्ञानेश्वर कारभारी, संतोष बंडगर, शंकर शिंदे, धैर्यराज रमण शेट्टी, उत्तम मोरे, गुड्डू निर्मल, योगेश शिरशेट्टी आदींनी परिश्रम घेतले.